हिंमत असेल तर दुबईत जाऊन पीच उघडून दाखवा, ज्योती वाघमारे कडाडल्या. आशिया कपमध्ये आज दुबईत भारत आणि पाकिस्तान यांच्यात हाय व्होल्टेज क्रिकेट सामना रंगणार आहे. भारतीय वेळेनुसार आज रात्री 8 वाजता सामना सुरू होईल. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 पर्यटकांचा मृत्यू झाल्यानंतर दोन्ही देशांमधील संबंध अलीकडेच बिघडलेले आहेत. त्यामुळे भारतातून अनेकांनी पाकिस्तान विरुद्धचा भारताचा सामना रद्द करावा, पाकिस्तान विरोधात भारताने खेळू नये अशी मागणी होते आहे. या दरम्यान शिवसेना ठाकरे गटाने मोदी सरकारवर हल्लाबोल केलेला आहे. मोदी शहांची ही राष्ट्रभक्तीची दिवाळखोरी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींना कोणतीही नैतिकता राहिलेली नाही, असा हल्लाबोल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेला आहे. संजय राऊत यांच्या या टीकेवर आता शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. बेशरमपणा, निर्दयीपणा काय असतो हे संजय राऊत यांची प्रेस बघा. आज संजय राऊत यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये शिव्या दिल्या. कोणत्याही सुसंस्कृत मराठी माणसाला मानवणारं नाही. एक काळ असा होता की सकाळी उठले की लोक देवाचं नाव घ्यायचं. आज सकाळ भांडूपच्या भामट्याने उजळत आहे आणि हे दुर्दैवी आहे, अशा शब्दात ज्योती वाघमारे यांनी निशाणा साधलेला आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला सांगितलं होतं, कुत्ते सिर्फ भौंकते है, असली शिवसैनिक ठोकते है. असंच बोलत असतील तर महाराष्ट्राचा शिवसैनिक त्यांना ठोकल्याशिवाय गप्पा बसणार नाही, असा इशारा देखील ज्योती वाघमारे यांनी दिलेला आहे. उद्धव ठाकरेंना पहलगामवर बोलायचा अधिकार नाही. पंतप्रधान मोदी यांनी जेव्हा सर्व पक्ष बैठक बोलवली होती तेव्हा उबाठाचे सगळे खासदार गैरहजर होते. पहलगाम हल्ला झाला त्यावेळेस त्या ठिकाणी पोहोचणारे महाराष्ट्राचे पहिले नेते eknathshinde होते. संजय राऊत यांनी आपली बोलबच्चनगिरी बंद करावी. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत, तुम्ही राहुल गांधी यांची भाषा बोलताय. ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणणाऱ्या लोकांसोबत तुम्ही जाऊन बसताय. ऑपरेशन सिंदूरच्या पुड्या तुम्ही बांधताय, अशी टीका ज्योती वाघमारे यांनी केलेली आहे. बाळासाहेब ठाकरे हे जिवंत असताना भारत पाकिस्तान मॅच दरम्यान मैदान उखडण्याचं काम केलं होतं. ते नेते eknathshinde यांच्यासोबत आहेत. त्यामुळे संजय राऊतची तुम्हाला एवढंच वाटत असेल तर ज्या ठिकाणी मॅच होत आहे तिथे जाऊन तुम्ही मैदान उखाडा. कंगना रणावतला ट्विट करून जा म्हणण्यापेक्षा तुम्ही तिथे जाऊन पिच खेळपट्टी उघडून दाखवा, असं आवाहन देखील ज्योती वाघमारे यांनी केलेलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर ज्योती वाघमारे, शिवसेना प्रवक्ता. आज आलेल्या सर्व माध्यम प्रतिनिधी बांधवांचं मनापासून स्वागत. खरं तर शिवसेनेची अस्मिता, शिवसेनेची आन बान आणि शान, शिवसेनेचं हिंदुत्व, शिवसेनेचा धनुष्यबाण, शिवसेनेचा अभिमान जपण्याचं काम हे माननीय एकनाथजी शिंदे साहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा वारसा पुढे घेऊन चालवत आहेत. परंतु उबाठामध्ये फुकट फौजदारी करणारा भ्रमिष्ठ संजय राऊत हा दररोज सकाळी माईक पुढे येऊन निर्लज्जपणाचं प्रदर्शन करतोय. बेशरमपणा काय असतो, कोडगेपणा काय असतो, निर्लज्जपणा काय असतो, याचं उदाहरण जर कोणाला बघायचं असेल तर त्यांनी संजय राऊतची प्रेस कॉन्फरन्स बघावी. कारण आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तर त्यांनी चक्क शिव्या दिलेल्या आहेत की ज्या उच्चारणं कुठल्याही सुसंस्कृत मराठी माणसाला मानवणारं नाही.
एक काळ असा होता की या महाराष्ट्रामध्ये रोज सकाळी उठल्यानंतर लोक देवाचं नाव घ्यायचे, रामराम म्हणायचे, रामकृष्ण हरी म्हणायचे. पण आज त्या संजय राऊतच्या सकाळच्या त्या भांडूपच्या भामट्याच्या शिव्यांनी ही महाराष्ट्राची सकाळ जर उजडत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. संजय राऊत माईक पुढे येऊन शिव्या देणं खूप सोपं असतं. आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा स्वाभिमानी वारसा चालवणारे eknathshinde साहेबांचे शिवसैनिक आहोत आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला सांगितलं होतं की कुत्ते सिर्फ भोंकते हैं लेकिन असली शिवसैनिक ना ठोकते हैं. अशा जर शिव्यांचं प्रदर्शन आणि अकलेची दिवाळखोरी जर दररोज संजय राऊतनी दाखवली तर दिसेल तेथे महाराष्ट्राचा शिवसैनिक त्यांना ठोकल्याशिवाय गप्प बसणार नाही. ऑपरेशन सिंदूर आणि पहलगामवरती बोलण्याचा अधिकार संजय राऊतला आणि उबाठाला कुठून बरे येतो? मला सांगा की ज्या वेळेला पहलगाममध्ये त्या पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी घुसून 26 निरपराध भारतीयांना मारलं, त्यावेळेला उद्धव ठाकरे सहकुटुंब युरोपच्या पर्यटनाला गेलेले होते. We need the son of the soils, not the tourist of India. परवा जो एक सिनेमा आला होता टुरिस्ट फॅमिली नावाचा, खरं तर तो टुरिस्ट फॅमिली हे नामानिधान हे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या परिवाराला शोभून दिसतं, कारण जेव्हा देश संकटात असतो तेव्हा तुम्ही पर्यटन कसं करू शकता, युरोपच्या थंडीत मजा कशी मारू शकता, आणि त्यामुळं त्यांना पहलगामवर बोलण्याचा अधिकार अजिबात नाहीये. ज्या वेळेला 26 पर्यटक तिथे मारले गेले त्यामध्ये महाराष्ट्राचेही बरेच लोक होते, काही लोक डोंबिवली आणि मुंबई परिसरातले होते, त्यांना तरी भेटायला जाण्याचं सौजन्य हे उद्धव ठाकरेंनी, संजय राऊतांनी किंवा उबाठाच्या कुठल्या नेत्यांनी दाखवलंय का? अरे जनतेच्या दुःखावरती तुम्हाला मलम लावता येत नाही आणि आता फक्त राजकारणाच्यासाठी हे अशा पद्धतीचं नाटक करू नका. त्याचबरोबर जेव्हा देश संकटामध्ये होता, पहलगामचा हल्ला झाला आणि दिल्लीमध्ये मोदीजींनी सर्वपक्षीय बैठक बोलवलेली होती, त्या बैठकीला उबाठाचे सगळे खासदार हे गैरहजर होते. त्यावेळेला माध्यमांच्या मध्ये आलेल्या मी ह्या बातम्या दाखवतेय तुम्हाला की मग जर देश पाकिस्तानला धडा शिकवण्याचा एक प्लॅन करत होता, त्या संदर्भातलं नियोजन केलं जात होतं आणि सगळ्या पक्षांच्या खासदारांना तिथे बोलवलेलं होतं, मग तिथे उबाठाचे लोक गैरहजर का राहिले? त्याच्यानंतर मी तुम्हाला ही शिवसेना उबाठाच्या अधिकृत एक्स अकाउंटवरून केलेली पोस्ट दाखवतेय. त्याच्यामध्ये ते स्पष्टपणे सांगतायत की संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांना पत्र लिहून संसदीय स्थायी समितीच्या अधिकृत शिष्टमंडळासोबत देशातील विविध भागात दौऱ्यावर असल्यामुळे सर्वपक्षीय बैठकीस वैयक्तिकरित्या उपस्थित राहायला आम्हाला होत नाही, अशा पद्धतीची पोस्ट शिवसेना उबाठाच्या अधिकृत एक्स अकाउंटवरून करण्यात आलेली आहे. आणि हे त्यांचे अरविंद सावंत खासदार यांच्या लेटर हेडवरचं अधिकृत पत्र आहे की ते सांगतात की आम्ही स्थायी समितीच्या बैठकीला पहलगाम हल्ल्यानंतर देशाने काय पावलं उचलली पाहिजेत याच्या संदर्भातली जी बैठक दिल्लीमध्ये बोलवलेली होती त्याला आम्ही उपस्थित राहू शकत नाही, आम्ही कुठेतरी दूर भागामध्ये आहोत, अशा पद्धतीचं ते सांगतात. मग मला सांगा की जे लोक साधं सर्वपक्षीय मीटिंगला उपस्थित राहू शकत नाहीत त्या लोकांना सिंदूरवर बोलण्याचा अधिकार आहे? त्या लोकांना पहलगामवरती बोलण्याचा अधिकार आहे? अजिबात सुद्धा नाही. ज्या वेळेला पहलगाममध्ये टेररिस्ट अटॅक झाला ना, त्यावेळेला.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.